मैदान येथे जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे आजचा तिसरा दिवस आहे आणि आता आपण संध्याकाळी बघू शकतो त्यांची तब्येत खालावल्याचं कळतंय डॉक्टर इथे दाखल झालेले आहेत डॉक्टरांच्या माध्यमातून आपण बघू शकतो संपूर्ण तपास करण्यात येतोय आणि आता आपण बघू शकतो सकाळी ही डॉक्टर येऊन गेलेले परंतु आता आपण बघू शकतो बराच वेळ झाला डॉक्टर वरती स्टेजवरतीच आहेत बराच वेळ झाला त्यांना अस्वस्थ वाटत असल्याची माहिती आतापर्यंत समोर आलेली आहे आणि बघू शकतो डॉक्टरांची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे संपूर्ण तपास त्यांच्या माध्यमातून करण्यात येतोय सकाळी देखील डॉक्टर येऊन गेलेले परंतु आज आंदोलनाचा आणि अमरण उपोषणाचा तिसरा दिवस असल्यामुळे आपण बघू शकतो आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांची तब्येत घालवल्याचं आता कळलेलं आहे आणि आपण बघू शकतो डॉक्टरांची टीम इथे पोहोचलेली आहे त्यांच्या माध्यमातून संपूर्ण तपास करण्यात येतोय आताच्या घडी अत्यंत महत्वपूर्ण ही अपडेट आझाद मैदान येथून ठाणेलाईच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत डॉक्टरांची संपूर्ण टीम आपण बघू शकतो जरांगे पाटील यांच्या अवतीभोवती आपल्याला पाहायला मिळते आणि समोर पाहू शकतो आपण जरंगे बटलांची तब्येत घालवली असल्याची प्राथमिक माहिती आता समोर आलेली आहे सगळे डॉक्टरांची टीम इथे पोहोचलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही पाहू शकतो आपण तपास करण्यात येतो आणि सकाळी देखील यांची तब्येत

आपल्या आंदोलनाचं आपल्या नेत्याचं आता आपण यांच्यावर प्रचंड प्रयत्न करतो विश्वास ठेवतो अशा काळांची मान खाली जाणार नाही आपलीही मान खाली जाणार नाही असं वर्तन आपल्या शहरामध्ये ठेवायचं आपण आपण

शुगर चेक करण्यात आलेले आहे ब्लड चेक करण्यात आलेला आहे त्यांचा ब्लड प्रेशरही या ठिकाणी तपासण्यात आलेला आहे त्याची तब्येत आपण बघू शकतो चालवलेली आहे आणि आत्ताच डॉक्टरांची टीम इथे दाखल झाली त्यांच्या माध्यमातून धनंग्या पाटील यांच्या तब्येतीचा तपास करण्यात आलेला आहे नमस्कार मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत मी महादेव पाहू शकतो डॉक्टर सगळे स्टेजमध्ये पोहोचलेले आहेत दारंगी पाटलांची तब्येत खालाव्याचं समस्त आहे आणि त्या संदर्भाचा अमोल पोषणांचा दारंगी पाटील यांचा तिसरा दिवस आहे त्यामुळे आपण पोषवतो जसे की डॉक्टरांची टीम इथे दाखल झालेली आहे सकाळपासूनच त्यांना अस्वस्थ वाटत आहे धरंगे पाटलांच्या आंदोलनाचा तिसरा दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात मुंबईत आपण होऊ शकतो भगोवादळ पाहायला मिळतंय आणि सगळे आंदोलनकर्ते मराठा बांधव हे मुंबईमध्ये येऊन पोचलेले आहेत आझाद मैदान इथे हे आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला आहे आणि आज आंदोलन करत असताना मनोज बवरांगे पाटील यांची तब्येत कराल्याची समजता आहे आणि या घटनेनंतर सगळे डॉक्टर आता स्टेजवरती पोहोचलेले आहेत त्याच्याकडे संपूर्ण या बांधवांना आव्हान केलेलं आहे ज्या ठिकाणी जेवण आहे त्या ठिकाणी उपस्थित राहील मराठ्यांची इच्छा म्हणजे मनोप्रात जुळवण्याचा एक आनंद जाणार नारक्ष आणि यासाठी राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा